प्रचार यंत्रणा संपली, मतदान झाले, काही तासांनी निकाल अपेक्षित असताना सर्वच राजकीय पक्षांची उत्सुकता शिगेला पोहोचली आहे. हडपसर मतदारसंघात महायुतीचे चेतन तुपे यांना उमेदवारी मिळाली असताना भाजप आणि एकनाथ शिंदे यांची Shivsena नेटाने कामाला लागल्यानं या मतदारसंघात महायुती भक्कम असल्याचं चित्र पाहायला मिळाले. मतदार कुणाला कौल देतात यावर निकालाचे चित्र अवलंबून असल्याने कुठे फटाके वाजणार, कुणाला पराभवाचा धक्का बसणार यामुळे सर्वांची धाकधूक वाढली आहे. 2019 हडपसरमधून पराभूत झालेले योगेश टिळेकर यांची ओबीसी चेहरा म्हणून विधान परिषदेवर वर्णी लागली. जागा वाटपात हडपसर मतदारसंघात महायुतीमध्ये अजित पवार यांच्या पक्षाच्या चेतन तुपे यांना उमेदवारी मिळाली. मागील निवडणुकीचा निकाल बाजूला ठेवून देवेंद्र फडणवीस यांच्या आदेशाने पहिल्या दिवसापासून योगेश टिळेकर यांनी भाजप पदाधिकारी कामाला लावले आणि स्वतः झोकून देऊन काम केले. एकनाथ शिंदे यांनी आदेश दिल्यावर Shivsena शहर प्रमुख प्रमोद नाना भानगिरे यांनी आपली संपूर्ण यंत्रणा चेतन तुपे यांच्या पाठीशी उभा केली. हडपसर मतदारसंघात सुरुवातीला महाविकास आघाडीमध्ये बिघाडी होती. शिवसेनेचे माजी आमदार महादेव बाबर यांनी शिवसेनेचे बंडखोर गंगाधर बधे यांना निवडणुकीत अपक्ष निवडणुकीत उभा केले. याचा फटका कोणाला असणार हे किती मते घेतात यावर अवलंबून आहे. महायुतीचे उमेदवार चेतन तुपे यांच्या सभेला राज्यातील मोठे नेते आले नाहीत, पण योगेश टिळेकर यांनी एकाकी किल्ला लढविला. प्रमोद नाना भानगिरे यांनी आमदार भरत गोगावले यांची मोठी प्रचारसभा घेतली. हडपसरमध्ये भाजप पदाधिकारी आणि एकनाथ शिंदे यांचे शिवसैनिक जोमाने काम करताना दिसले. त्याच्या मतांमध्ये होणारे रूपांतर चेतन तुपे यांच्या फायद्याचे ठरेल. मनसेचे साईनाथ बाबर यांनी प्रचारात आघाडी घेतली होती. rajthackery यांनी घेतलेली हिंदुत्ववादी भूमिका किती अपील होते यावर त्यांचे भवितव्य अवलंबून आहे. EVM मशीनवर कमळ नसल्याने भाजप, RSS, शिवसैनिकांनी रेल्वे इंजिन चालवले अशी चर्चा रंगली होती. मात्र मागील निवडणुकीचे निकाल बाजूला सारून प्रत्यक्षात महायुतीचे घटक पक्ष चेतन तुपे यांच्या प्रचारात आघाडीवर होते. RSSचे कार्यकर्ते मतदारांना Social मीडिया आणि फोनद्वारे अपील करत होते. यावरून हडपसरची जागा महायुतीने प्रतिष्ठेची केल्याचे चित्र होते. याचा मतदारांवर कितपत परिणाम झाला? तसंच मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, अजित पवार यांनी राबवलेल्या योजना, त्याची केलेली जाहिरात याचा फायदा महायुतीला होईल की मतदार या योजनांचा लाभ घेऊन विरोधात मतदान करतात हे मतपेटीतून समोर येईल. 5 वर्ष हडपसरमध्ये कामे झाली नाहीत, पण आमदार योगेश टिळेकर आणि प्रमोद नाना भानगिरे यांनी आम्ही दोघे आमदार हडपसरमध्ये विकास कामे करू, तुपे यांना पुन्हा निवडून द्या असे जोरदार अपील केले. माळी समाजाला आवाहन करून योगेश टिळेकर यांनी महादेव बाबर आणि गंगाधर बधे यांच्यावर जोरदार टीका केली. एकंदरीत महायुती आणि महाविकास आघाडी एकत्रित येऊन आपल्याला उमेदवाराचे काम ताकदीने केल्याचे चित्र होते. मतदार कोणाला कौल देतात यावर सर्वांचे भवितव्य अवलंबून आहे.
मुंढवापासून मतमोजणी सुरू होणार असून हडपसर, वानवडी, कोंढवा, कात्रज अशी मोजणी होईल. सर्वात मोठा मतदारसंघ हडपसर आहे. महायुतीचे विद्यमान आमदार चेतन तुपे बाजी मारणार की महाविकास आघाडी प्रशांत जगताप मुसंडी मारणार की मनसेचे साईनाथ बाबर धक्का देणार? मतमोजणी जशी जवळ येईल तशी सर्व राजकीय पक्षांच्या पदाधिकाऱ्यांची धाकधूक वाढली आहे. vidhansabha निवडणूक निकालावर आगामी महाविकास निवडणुकीची गणिते अवलंबून आहे. त्यामुळे निकाल काय लागेल या चिंतेने इच्छुक उमेदवारांच्या तोंडचे पाणी पळाले आहे.